नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून बच्चू कडू यांना अपात्र ठरविण्याच्या विभागीय सहकार आयुक्तांच्या निर्णयानंतर आता हे प्रकरण थेट मुंबई उच्च न्यायालयात पोहोचले आहेत. बच्चू कडू यांच्या गटाने या निर्णयाला आव्हान दिले असून या प्रकरणाला आता राजकीय वळण लागल्याचं दिसत आहे. अधिक माहितीसाठी पाहूया सविस्तर वृत्तांत.
amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांना अपात्र ठरवण्याच्या विभागीय सहकार आयुक्तांच्या निर्णयानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या निर्णयानंतर बच्चू कडू यांच्या गटाने तातडीने उच्च न्यायालयाची धाव घेतली आहे, ज्यामुळे आता या प्रकरणाची पुढील सुनावणी न्यायप्रविष्ट झाली आहे. या प्रकरणी बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ढेपे यांच्या मते बच्चू कडू हे शेतकऱ्यांसाठी सातत्याने आवाज उचलतात. याच कारणामुळे राजकीय आकसापोटी त्यांना अपात्रतेचा बडगा उचलण्यात आला आहे. ढेपे यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप करत म्हटले आहे की यापूर्वी कृषी मंत्र्यांसह भाजपच्या अनेक नेत्यांवर विविध गंभीर आरोप असतानाही त्यांना अपात्र का केले नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
भाऊंनी जे आंदोलन केलं, ते आंदोलन केल्यामुळे भाऊवर केलेला हा राजकीय वार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणं हा सरकारच्या मते गुन्हा आहे म्हणून भाऊवर हा त्यांनी आदेश केला आहे व सदर आदेश करताना त्यांनी पूर्ण चुकीचे कागदपत्र करून सगळं बॅकडेटमध्ये जाऊन मागच्या तारखेत जाऊन हे आदेश केले आहे व हा आदेशाला उच्च न्यायालयाच्या बॉम्बेच्या या पहिलेच भाऊच्या शिक्षेला उच्च न्यायालयाची स्थगिती आहे, परंतु सदर अधिकारी ह्या कुठल्या स्थगितीला मान्य करायला तयार नाही आहे व सगळं राजकीय दबावापोटी हे सदर आदेश करण्यात आले आहे आणि म्हणून आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली आहे. सदर आदेशाला आम्हाला उच्च न्यायालयामधून स्थगिती मिळून जाईल असा आमचा विश्वास आहे व न्याय प्रणालीवर व घटनेप्रमाणे न्याय प्रणाली आमचा संपूर्ण विश्वास आहे.
तक्रारकर्ते जे आहे मोहोळ आहेत, गायगोले असणार, बबलू देशमुख असणार, यांनी सुद्धा उच्च न्यायालयामध्ये कॅव्हिट दाखल केला आहे.
नाही, तक्रार हा जो आदेश आहे हा या जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि भाजपची एक छुपी युती आहे म्हणून हा आदेश झालाय. कारण तुम्हाला स्पष्ट सांगतो, जे 11 12 तक्रार करते त्यामध्ये 11 हे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. कोणी खासदार असतील, कोणी माजी आमदार असतील, कोणी जिल्हा प्रमुख असतील, कोणी तालुक्याचे अध्यक्ष असतील, कोणी जिल्हा कमिटीचे उपाध्यक्ष असतील, हे रिसर रेकॉर्डरचे तालुका पदाधिकारी आहेत. तक्रार करणारे काँग्रेसचे पदाधिकारी आणि राजकीय दबाव आणून आदेश काढणारे हे भाजपचे पदाधिकारी, त्यामध्ये उच्चस्तरीय सर्व आमदार खासदार येऊ शकतात. वरच्या लेवलवर पासून सगळ्या भाजपचं राज्य असल्यामुळे त्या लोकांनी हे कडषंत्र केला आहे व भाऊंना हा वार केला आहे, हा माझं स्पष्ट मत आहे.
अभिजित भाऊ, तुम्ही संचालक आहे आणि सहकार क्षेत्रामध्ये आपला खूप दांडगा अभ्यास आहे.
नियम हे म्हणते की ज्या व्यक्तीस जो निवडणूक लढवते त्याला न्यायालयाची 1 वर्षापेक्षा जास्त शिक्षा नाही व्हायला पाहिजे. तरी सुद्धा बच्चूभाऊंनी फॉर्म भरला, बच्चूभाऊ अध्यक्षही झाले, संचालकही झाले आणि त्यानंतर आता हा निर्णय आला. यावर काय?
नाही, कसं आहे, आमच्या उपविधीमध्ये जी तरतूद होती ती तरतूद 2 वर्षाची होती, परंतु राजकीय दबावापोटी ही आमची उपविधी रद्द झाली आणि ही केस टाकण्यात आली. परंतु कायद्यामधली तरतूद अशी आहे, ती जर शिक्षा कोर्टाने स्थगित केली किंवा सस्पेंड केली तर ती शिक्षा लागू होत नाही आणि शिक्षा लागू नसल्यामुळे तो सदर माणसावर कुठल्याच अपात्रता होत नाही. बच्चूभाऊवर तर राजकीय गुन्हे आहेत, राजकीय आंदोलन केले आहे, सर्वसामान्य सुखाच्या दुःखाच्या न्यायासाठी त्यांनी मांडले आहे. ज्या भाजपच्या खासदारांवर किंवा इतर राजकीय पक्षाच्या खासदारावर 3-3 बलात्कारासारखे गंभीर गुन्हे आहेत, खुनाचे गुन्हे आहे, या लोकांच्या खासदारक्या सुद्धा वाचल्या. आता साधं उदाहरण सांगतो, माणिकराव कोकाटे आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. यांच्यावर सदनिकाचा गुन्हा आहे, म्हणजे फसवणुकीचा गुन्हा आहे, त्यांना 2 वर्ष शिक्षा झाली आहे, त्यांचं सुद्धा पद वाचलं. परंतु बच्चू भाऊचं पद काढण्याच्या मागचं सर्व कारण आहे, असे कुठे पद जात नसतात, कारण की जोपर्यंत शिक्षा शेवटच्या न्यायालयात कन्फर्म होत नाही, सुप्रीम कोर्टापर्यंत लढाचा निर्णय आहे, ज्या दिवशी त्याची शिक्षा सुप्रीम कोर्टात कन्फर्म होते त्याच दिवशी हा नियम लागू होतो, असं माझं मत आहे.
बबलू देशमुख यांच्या नेतृत्वाखालील सहकार पॅनलने यापूर्वीच उच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केले आहेत, जेणेकरून न्यायालयाकडून कोणताही एकतर्फी निर्णय घेऊ नये. आता परिवर्तन पॅनलकडनं अभिजित ढेपे यांनी देखील याचिका दाखल केली असून यामुळे कायदेशीर लढाई अधिक तीव्र झाली आहे. बच्चू कडू यांच्या विरोधात झालेला हा निर्णय राजकीय सूडाचे राजकारण असल्याचा आरोप त्यांच्या समर्थकांकडून केला जात आहे. या सर्व घडामोडींवर बच्चू कडू यांनी सिटी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. कडू यांनी या निर्णयाला बेकायदेशीर ठरवत आपण न्यायालयात आपली बाजू भक्कमपणे मांडू असा विश्वास व्यक्त केलाय. त्यांचे म्हणणे आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत असल्यामुळेच काही विशिष्ट लोकांकडनं त्यांना लक्ष्य केले जात आहे.
आता ज्या प्रकारे जिल्हा बँकेचा जो विषय आणि त्यानंतर जो सरकारने जो 13 मेचा निर्णय ते आता घेत आहे सरकार आणि आता यामध्ये आपण हायकोर्टामध्ये सुद्धा जाणार आहे, विरोधी पक्षांनी जो कॅव्हिट सुद्धा दाखल केलेला आहे. एकूणच आता बच्चू कडूला कसं संपवायचं ही सरकारची नीती आहे.
बच्चू कडू कोणाच्यानं संपणार नाही, कारण आम्ही पूज्य बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, महात्मा फुल्यांच्या, अहिल्यादेवी होळकरांचे भक्त आहोत ना. या अशा पदागिदामुळं कमी झाल्यामुळे बच्चू कडू हलणारा थोडा आहे. आम्ही हा इतिहास आम्ही आमच्या नजरेखालून टाकलेला आहे, ते रोज ऐकतो आहे. त्याच्यानं मला वाटत नाही त्याचा परिणाम आंदोलनावर होईल. और खरं तर ही परीक्षा झालीच पाहिजे. जेव्हा छातीवर 2-3 घाव आल्यावर जखमा झाल्याशिवाय त्या क्रांतीला महत्त्व येत नाही, तसं या सगळ्यामध्ये सत्वाची परीक्षा घेऊन तत्व उभे राहत नाही, तशा पद्धतीने आम्ही उभे राहू, अधिक ताकदीनं राहू. जेवढं चढान तेवढं आंदोलन मोठं होईल.
रवींद्र गायगोले जे संचालक आहे बँकेचे, त्यांनी आरोप लावला की बच्चू भाऊने बँक तोट्यात आणली, कुटुंबाचे सदस्य केले, भ्रष्टाचाराचे सुद्धा आरोप लावले.
त्या बाबतीत आमचे आनंद काळे ते सगळं सांगेल. ते काही एवढे मोठे माणसं नाही आहे आणि ते कसे माझ्याकडे आले त्याचं जर मी जर व्हायरल केलं ना, त्यांना माहीत नसेल तर मग त्यांना माहीत होईल काय असेल.
त्यासोबत होते माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू. आणि कशा प्रकारे जिल्हा बँकेमध्ये जे राजकीय खेळी खेळल्या जातात या संदर्भामध्ये जिल्हा बँकेचे अध्यक्ष बच्चूभाऊंनी स्वतः उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि या संदर्भामध्ये बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांनी सुद्धा प्रतिक्रिया देत ही राजकीय खेळी आहे आणि दबाव तंत्राचा उपयोग केला जात आहे या प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहे. मी कॅमेरा पर्सन मोहन विश्वकर्मा सोबत रितेश किल्लेदार, सिटी न्यूज.
एकंदरीत amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून बच्चू कडू यांच्या अपात्रतेच्या निर्णयाने amravati जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथपालथ झाली आहे. उच्च न्यायालयात दाखल केलेल्या या याचिकांना आता न्यायालय काय निर्णय देते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या प्रकरणात पुढील घडामोडीवर सिटी न्यूजची नजर असणार आहे. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.